तीन स्टार्ट.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो होतो द्राक्ष बागेवरती भेट करण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या बागेमध्ये असं काडीची स्टोरेज करायचं असेल, अशी काडी जर तयार करायची असेल, इथं तुम्ही बघू शकता कशा पद्धतीची काडी तयार झालेली आहे. काडीचा रंग बघू शकता, साईज बघू शकता आणि कशा पद्धतीनं या काडीनं स्टोरेज तयार झालेलं आहे किंवा कलर आलेला आहे ते तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीचं तुम्हाला मित्रांनो खडचाटनंतर नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. त्या काड्या तुम्ही अशा वॉलंटियर बांधून घेऊ शकता किंवा प्रत्येक नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, खडच्या छाटनंतर काय लक्षात घ्यायचं आहे की ज्या या शेतकऱ्यांनी कसं केलेलं आहे की खालचे चार बोटं सोडून पूर्ण पाणी काढून घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्ही जेव्हा स्प्रे घेता तो स्प्रेचं जो पाणी आहे पूर्णपणे इथं लागतं व पूर्ण स्प्रे चांगल्या पद्धतीने बसतो झाडावरती, जेणेकरून तुम्हाला करपा, भुरी डावणीचा अटॅक कमी झालेला दिसतो. तर तुम्ही आपल्या द्राक्षबागेमध्ये अशा पद्धतीचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. योग्य वेळी योग्य स्प्रे, योग्य खताचं व्यवस्थापन तुम्हाला करणं निश्चितच द्राक्षबागेमध्ये खूप गरजेचं आहे. धन्यवाद.